सध्या लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत. यात प्रामुख्याने सोलापूर लोकसभेची निवडणूक संपूर्ण राज्यभरात लक्षवेधी ठरत आहे. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे व भाजप आमदार राम सातपुते यांच्यात ही निवडणूक होणार आहे. यासाठी दोन्ही पक्षांकडून आपापल्या परीने प्रचार सुरू करण्यात आलेला आहे. तसेच स्थानिक नेत्यांना यावेळी मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यातच आज सिद्धेवाडी येथे आमदार प्रणिती शिंदे यांनी भगीरथ भालके हे आमच्यासोबत असल्याचे सांगून खळबळ उडवून दिली आहे. भगीरथ भालके व त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत असे सांगितले आहे. भगीरथ भालके हे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे पुत्र असून पंढरपूर मंगळवेढा भागातील नेते आहेत. जर असे झाले तर त्यामुळे काँग्रेसला एक प्रकारे बळ मिळू शकते. पहा काय म्हणाल्या प्रणिती शिंदे.
करताय त्यामध्ये ब- भालकेची ताकद मोठी आहे. भालके तुमच्या समवेत नाहीत सध्या.
आहेत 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 त्यांचे सगळे लोक सगळे आहेत आणि लवकरच तुम्हाला दिसेल.
आहेत, पण ते काय सध्या सक्रिय नाहीत. काल परवा शिंदे साहेबांसंग त्यांची काय बैठक झाली, काय ठरले?
मी सांगितलं, उत्तर दिलं त्याचं.
हो हो ठीक आहे.